वर्धा जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक राज लागून जवळपास एक वर्षाचा कालावधी होतो आहे. अशातच अनेक ग्रामपंचायतीमधील कामे ठप्प पडली आहे. प्रशासकीय राज लागल्यामुळे अनेक ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार सुरू आहे. यावर मात्र कुणाचेही नियंत्रण दिसून येत नाही. मात्र अल्लीपूर ग्रामपंचायतीमध्ये असलेले प्रशासक तुषार जोगी हे गावामध्ये घर टॅक्स वसुली करणाऱ्याची धडक मोहीम राबवित आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमधले असलेले एकमेव प्रशासकीय तुषार प्रशासनापुढे आदर्श व्यक्ती महत्त्व ठरत आहे. ग्रामपंचायत कर्मचारी सोबत स्वतः घरोघरी फिरून घर टॅक्स वसुली मोहीम सुरू करण्यात आली आहे. गावातील प्रत्येक वॉर्डामध्ये घरोघरी जाऊन थकीत टॅक्स धारक व नियमित टॅक्स धारक यांच्याकडे टॅक्स भरण्याची विनंती करून टॅक्स मागणी ग्रामपंचायतीद्वारे केली जात आहे. गावातील विकास कामे करण्याकरिता घर टॅक्स ग्रामपंचायत खात्यामध्ये जमा होणे अत्यंत आवश्यक असते. त्यामधूनच गावातील अनेक विकास कामे केली जाते. सामान्य फंडातून अनेकांनी ग्रामपंचायत मार्फत गावात केली जाते. घर टॅक्स वसुली मोहिमेमध्ये अल्लीपूर ग्रामपंचायतला असलेले प्रशासक तुषार जोगी, ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे व ग्रामपंचायत कर्मचारी प्रवीण मतकर, केशव गायधने, सुरेश थोपटे हे कर्मचारी घर टॅक्स मोहिमेमध्ये सहभागी आहे व घर टॅक्स वसुली सुरू आहे. India news TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.